श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू जे काही प्रयत्न तुझ्या यशाच्या दिशेने करत आहेस ते योग्य दिशेने सुरू आहेत, तेव्हा तिथे थांबू नकोस. कारण तुला माहीत आहे, या जगात जो थांबला तो संपला. तर तू तुझे कर्म सुरू ठेव, कारण मी तुला ते मोठे यश माझ्या आशीर्वादाने देऊ इच्छितो. त्यासाठी तू माझी प्रार्थना देखील केली आहे. तुझी प्रार्थना स्वीकार झाली आहे. हा संदेश त्याचेच चिन्ह आहे की तू जी काही माझ्याकडे प्रार्थनापूर्वक मागितले आहे ती इच्छा आता लवकरच पूर्ण होण्याच्या रूपात येणार आहे. तेव्हा आता निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण देवांचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत आला आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामीच्या संदेशावर, स्वामीच्या शक्तीवर आणि देवाच्या अफाट शक्तीवर तुझाही विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुझे अनेक प्रश्न तुला सुटताना भासणार आहेत. देव म्हणतात, बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष करून मध्येच सोडून जाऊ नकोस, कारण हा संदेश मी तुझ्यासाठीच देत आहे. तेव्हा शेवटपर्यंत पूर्ण श्रद्धेने ऐक. देव म्हणतात, बाळा, तू आजपर्यंत खूप काही अन्याय सहन केला आहेस, त्या गोष्टींना सामोरी गेला आहेस, त्या ठिकाणी तुला त्रास भासला आहे, ते मी जाणतो, ते माझ्यापासून पडद्याआड नाही. देव म्हणतात, बाळा, तुला त्या त्रास देणाऱ्या लोकांनी खूप काही तुझा छळ केला आहे. तुला मानसिकरित्या दुर्बल बनवण्याचे खूप काही प्रयत्न त्यांनी सुरू ठेवले आहे, पण तू हार मानू नको, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. ज्या लोकांनी तुला त्या ठिकाणी हरवण्याचा, मागे ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, पण ते त्या कार्यात निष्फल झाले आहेत. बाळा, तू आता माझा आशीर्वाद प्राप्त करत आहेस. तू माझा अत्यंत प्रिय बाळ आहेस. तुला त्या वेदनाचे मी सुखात रूपांतर करून देत आहे. या क्षणापासून तुमच्या मनातील ते क्लेश विसरा, ते दुःख विसरा, कारण मी तुमच्यासाठी माझे अमर्याद प्रेम आणि आशीर्वाद पाठवत आहे. ते स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा.
ज्या ज्या काही लोकांनी तुमच्यावर ते आरोप केले आहे, जे खूप काही तुम्हाला कठीण भासत आहेत आणि जे फक्त निष्फळ आहेत, निरर्थक आहेत, त्यामुळे तू उद्विग्न होऊ नकोस. तुझ्या खरेपणाची भावना मला माहीत आहे. तू खरा आहे हेही मी जाणतो. पण आज त्यांची वेळ आली आहे ती शिक्षा भोगण्याची, कारण त्यांनी माझ्या निरागस बाळाला त्रास दिला आहे. त्यांनी तुझा तो छळ केला आहे. त्यांची आता ती कर्माची घडे भरली आहेत, तेव्हा आता त्यांना त्या खूप कष्टांना सामोरे जावे लागेल, कारण माझा आशीर्वाद निरंतर त्या ठिकाणी कार्य करतो जिथे सत्य आहे आणि तुझी बाजू नियमितपणे सत्याच्या बाजूने आहे. म्हणून मी तुझ्या दिशेने कार्य करत आहे. देवाचा न्याय तू प्राप्त करणार आहेस. बाळा, तू माझी प्रार्थना केली आहेस, आता माझा न्याय तुझ्यासोबत होणार आहे. त्या दुःखातून, त्या कष्टातून, त्या क्लेशातून मी तुला बाहेर काढणार आहे. तू खूपदा तुझ्या त्या नात्यांमुळे, त्या क्लेशांमुळे खूपदा रडला आहेस. मी तेही पाहिले आहे. पण त्याच क्षणाला मी तुझे सांत्वन करण्यासाठी तिथे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात उपस्थित राहून तुझे ते सांत्वन देखील केले आहे. बाळा, आज मी पुन्हा तुझ्यासमोर आलो आहे, कारण तुझ्या मनातली ती नैराश्याची भावना मी काढून टाकण्यासाठी आज आलो आहे. या संदेशामार्फत मी तुझ्यातून ते क्लेश, ते दुःख, त्या चिंता आणि ती अशी वेळ जी तुला नको आहे ती मी टाळून त्या जागी तुला सुख, आनंदाचे क्षण आणि विपुल प्रमाणात आनंद देण्यासाठी आलो आहे. आणि तुझ्या प्रेमात अधिक वाढ होईल हे देखील मी तुला सांगू इच्छितो. तुझ्यावर प्रेम करणारे आता तुझ्या अधिक जवळ येऊन तुला अधिक प्रेम देतील यावर विश्वास ठेव, कारण तू आधीच माझ्याकडे त्यासाठी प्रार्थना केली आहे. तुझे प्रेम देखील आता परिपूर्ण होणार आहे, त्यात शंका घेऊ नका. आजपर्यंत ज्यांनी तुमचे हृदय दुखवले आहे आणि जे नेहमीच तुला दुखावण्याची भावना त्यांच्या हृदयात ठेवतात. मी त्या नात्यांना, त्या व्यक्तींना तुझ्यापासून दूर नेऊ इच्छितो आणि तुला या आनंदाने, माझ्या आशीर्वादाने भरू इच्छितो. तुझ्याजवळ आता ते तुझे खरे प्रेम येणार आहे. त्यात अधिकता देऊन मी तुझ्याकडे पाठवत आहे. आता तुम्ही काही काळजी करणे थांबवा, कारण माझा दिव्य आशीर्वाद आणि चमत्कार तुम्ही प्राप्त करत आहात. देव म्हणतात, बाळा, निराश होण्याचे काहीही कारण नाही, कारण तू खूपदा या प्रवासात असताना खूप जणांना आपले सांगत होता. ते सत्य जे जगापुढे नाही आहे ते लपवण्यात आले आहे. तुला खोटे ठरवण्यात आले आहे. तुझ्याशी द्वेषाची भावना ठेवण्यात आली आहे. तुझ्यासोबत खूप चुकीचे वागणूक तुला देण्यात आली आहे. तुला खूप काही असे त्रास देण्यात आले आहे, ते देखील मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आहे. पण ती त्यांची वेळ होती. आता आणि तुझी वेळ सुरू होत आहे, तेव्हा निश्चिंत राहा, कारण आता त्यांची बाजू ही रिकामी होणार आहे. त्यांच्यासाठी त्यांना कुठेही काहीही आनंद प्राप्त होणार नाही, कारण त्यांनी तुला ते दुःख, त्या यातना दिल्या आहेत. त्यामुळे त्यांचे शुभ ते गमावून बसले आहेत. आणि तुझे तू शांतपणे, जे निमूटपणे सहन केले आहे, जे असत्य होते तेही तू पचवले आहे. तू शांततेने ते दिवस काढले आहे. तू प्रार्थना केली ती माझ्याकडे, तू प्रार्थना केली ती देवाकडे, म्हणून तुझी प्रार्थना स्वीकार होत आहे. तू हे विसरू नको की तुझा देव सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझी बाजू सत्याची असूनही तू शांत राहिलास आणि ते सर्व काही सहन केले आहेस. तेव्हा आता तुझी बाजू राखण्यासाठी देव स्वतः इथे उपस्थित आहे. ज्यांनी तुझ्यासाठी लबाडी केली, तुझ्यासोबत ते अन्याय केले, त्यांना आता त्यांच्या पापांची शिक्षा जवळच भेटणार आहे. तेव्हा तू निश्चिंत राहा आणि आनंदी हो, कारण तुझ्यासोबत मोठा न्याय देव करू इच्छितात. तुला त्या जागी बसवू इच्छितात जे स्थान तुझ्या योग्य आहे. तू त्या स्थानाच्या योग्य आहेस. ज्या ज्या लोकांनी तुला दोष दिले होते ते आता खूप काही पुढील काळात पछतावा करताना तू पाहशील आणि ते तुझ्यापर्यंत येऊन तुझी माफी देखील मागतील, कारण तू सत्याची बाजू नेहमी राखली आहेस. तू त्यांच्या कधीही उणीवा काढत बसला नाहीस. तू त्यांचे कधीही चुकीचे असे मानले नाहीस. पण बाळा, देवाजवळ आहे तो न्याय. ज्यांची बाजू चुकीची आहे त्यांना आता देव इथे राखू इच्छित नाही. तेव्हा ज्यांनी तुझ्यासोबत चुकीची वर्तणूक केली आहे त्यांना योग्य शासन देवामार्फत केल्या जाईल आणि तुझी निर्दोष म्हणून ख्याती प्राप्त होईल. बाळा, देवाच्या न्यायावर तुझा विश्वास आहे ना? मग तू निश्चिंत राहा. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा असताना तुला त्या लोकांच्या काहीही विरोधात करता आले नाही, कारण तू माझे संस्कारित बाळ आहेस. यातून तुम्हाला जी काही शिक्षा दिल्या गेली आहे, जी लहानपासून तुमच्यात आहे, ती तुम्ही दाखवून दिली आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या बाजूनेच तो न्याय होणार आहे. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही कुणाच्या उणीवा दाखवून देता किंवा तुम्ही जेव्हा कुणाचा काहीही चूक नसताना त्यांना चुकीचे ठरवता, तेव्हा तुम्ही तुमचे संस्कार दाखवत असता. तेव्हा त्यांनी त्यांचे संस्कार दाखवले आहे की त्यांच्यात कोणत्याही तऱ्हेचे असे संस्कार नाहीत. त्यामुळे तुम्ही आता निश्चिंत राहा. योग्य वेळ आली आहे त्यांना शासन प्राप्त करण्याची. देव म्हणतात, बाळा, तुझी बाजू सत्याची असूनही तू त्यांच्यावर कोणताही काही आरोप केला नाहीस. तुझी बाजू सत्याची असूनही तू फक्त त्या काळात शांत राहून ते सर्व काही सहन केले आहे. पण मी तुझा पिता तुला आनंदाने जवळ घेऊन सांगतो की आता तुझ्यासोबत निश्चितच तो न्याय केला जाईल, तुझी बाजू राखल्या जाईल. मी प्रेमाने तुला जवळ केले आहे. माझा हात मी तुझ्या मस्तकावर ठेवतो आणि तुला आशीर्वाद देतो की तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून निघेल. तू ज्या ज्या गोष्टींसाठी आजपर्यंत तरसला होतास त्या सर्व काही गोष्टी तुला दुपटीने प्राप्त होतील. हा माझा आशीर्वाद. खूप काही जणांनी तुला ते खूप काही खाली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्याच दुप्पट वेगाने तू पुढे जाशील. हा माझा तुला आशीर्वाद. तुम्ही जे जे काही आज जीवनात उणीव प्राप्त करत आहात त्याच्या दुपटीने वेगाने तुमचे जीवन समृद्धीने परिपूर्ण होऊन तुम्ही सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहात. मी सदैव तुमच्या पाठीशी उभा राहून तुम्हाला तो मार्ग दाखवत आहे जो आनंदाचा, जो ऐश्वर्याचा, जो समृद्धीचा, जो कुणाला मदत सहाय्यता देणारा आहे. ज्यावर तुम्ही चाललात की तुमचे जीवन समृद्धीने परिपूर्ण होणार आहे. तुमच्याकडे आज जे काही नसेल ते तुम्हाला येत्या काळात प्राप्त होऊन तुमचे जीवन अगदी आनंदाने भरून येणार आहे. तुमचाही स्वामी संदेशांवर आणि स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास असेल आणि तुम्ही हा आशीर्वाद स्वीकार केला असेल, हा संदेश संपूर्ण ऐकला असेल तर तुम्ही स्वामीचे प्रिय बाळ आहात यात शंका नाही. कारण देवानेच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्याची योजना केली आहे आणि या योजनेअंतर्गत देव तुम्हाला जे काही मार्गदर्शन देत आहेत ते तुम्ही स्वीकार करावे आणि आनंदी राहावे. ज्यांचे मन उद्विग्न आहे, हारलेले आहे, त्यांच्यासाठी हा संदेश तुम्ही नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाच्या हारलेल्या मनाला काही दिलासा मिळेल, तो अधिक आपले कार्य पुढे करण्यास समृद्ध ठरेल. या संदेशांमुळे नक्कीच ज्याचे मन हारलेले आहे किंवा काही गैर त्यांच्यासोबत होत आहे तेव्हा त्यांना हे प्राप्त होताच काही दिलासा देवांकडून काही संकेतामुळे प्राप्त होऊन त्यांची मनस्थिती सुधारण्यास नक्कीच मदत होईल. तेव्हा शेअर करायला विसरू नका. तुमचाही स्वामी शक्तीवर, अफाट शक्तीवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला चुकू नका. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्याकडे ते आनंद, आरोग्य, विपुलता, समृद्धी देऊन तुमचे अडलेले कार्य पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.